Jayant पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. मागच्या सात वर्षांपासून ते या पदावर होते. सात वर्षांच्या काळात पाटलांनी राज्यात एवढं लक्ष घातलं की त्यांचं इस्लामपूरकडे जवळपास दुर्लक्षच झालं होतं. अजित पवारांच्या बंडानंतर तर त्यांच्या खांद्यावर अधिकची जबाबदारी येऊन पडली. याचा फटका काय बसला तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तो फटका जाणवला. एरवी आरामात निवडून येणाऱ्या जयंत पाटलांना यावेळी मात्र प्रचंड संघर्ष करावा लागला. गोळी अगदी त्यांच्या कानावरून गेली. राज्याची जबाबदारी असल्यानं जयंत पाटलांचं इस्लामपूरमधील त्यांच्या संस्था, दूध संघ, कारखान्यातलं लक्ष कमी झालं होतं. त्यातून ओढावलेल्या नाराजीचा परिणाम हा यंदाच्या निवडणुकीच्या मताधिक्यावर दिसला. ही संधी साधून महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांनी एकाच तालुक्यातून जिल्हाध्यक्ष दिले. त्यामुळे जयंत पाटलांची कोंडी झाल्याचं बोललं जात होतं. पण आता जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर ते इस्लामपूरमध्ये अधिक लक्ष घालताना दिसून येतील. पुढच्या काळात ते मतदारसंघ पुनर्बांधणी करताना दिसतील. याशिवाय जिल्ह्यातल्या राजकारणातही त्यांचं लक्ष वाढेल. एकीकडे त्यांनी राजीनामा दिल्यानं त्यांचं राजकीय वजन कमी झाल्याची चर्चा सुरू आहे. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांच्या जिल्हाध्यक्षांच्या मनात मात्र धडकी भरली असणार. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात जोरदार मोर्चेबांधणी केली जाते. यात महायुतीनं आघाडी घेतली आहे. महायुतीतील भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांनी मोठी रणनीती आखली होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जयंतरावांना ट्रॅप करण्याचा मोठा प्लॅन आखत तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष जयंत पाटलांच्याच मतदारसंघातले नियुक्त केले होते. आता अजितदादांनी तर कट्टर विरोधक नेमला. म्हणजे भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलेले nishikant patil हे जयंत पाटलांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. त्यांनी दोनदा जयंत पाटलांना कडवी झुंजही दिली होती. दोन हजार चोवीसचा निकाल तर जयंत पाटलांना विचार करायला लावणारा होता. त्यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून केवळ तेरा हजार तेवीस मतांनी विजय मिळवत आपला गड शाबूत ठेवलाय. त्यामुळे nishikant patil यांनी सर्व गटांना सोबत घेऊन निकराची झुंज त्यांना विजयाच्या जवळजवळ घेऊन गेली होती. यामुळे ते आता स्थानिकसाठी प्रयत्न करताना दिसतात. त्यांनी जयंत पाटलांच्या विरोधातील नेत्यांसह पदाधिकाऱ्यांची मोट बांधण्यास सुरुवात केली आहे. चार ते पाच माजी आमदारांसह माजी खासदार संजय काका पाटलांना सोबत घेतलाय. त्यामुळे स्थानिकला जयंत पाटलांसाठी आव्हान निर्माण केलंय.
दुसरं नाव म्हणजे samrat mahadik. भाजपनं देखील जयंत पाटलांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात अडकवण्यासाठी सम्राट महाडिकांची नियुक्ती केली आहे. samrat mahadik देखील जयंत पाटलांचे कट्टर विरोधक ओळखले जातात. स्थानिकसाठी ते भाजपचे मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून शिराळा तालुक्यात भाजप पक्षवाढीसाठी सम्राट महाडिकांनी प्रयत्न केलेत. यामुळे भाजपनं त्यांना जिल्हाध्यक्ष ग्रामीण पदाची जबाबदारी दिली आहे. वाळवा शिराळा तालुक्यात आमदार जयंत पाटलांचे पारंपरिक विरोधक म्हणून राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, आमदार सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे nishikant patil, भाजपचे विक्रम पाटील, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष aanandrao pawar, महात्मा गटाचे gaurav naikwadi, माजी नगरसेवक वैभव पवार अशी मोठी यादी आहे. या सर्वांची मोठ बांधण्याचं काम samrat mahadik करतायत. पुढचं नाव म्हणजे gaurav naikwadi. इस्लामपूर मतदारसंघात राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांना शह देण्यासाठी भाजप शिवसेनेसोबतच अजित पवारांची राष्ट्रवादी ही सुद्धा कमालीनं एकवटली आहे. तिन्ही पक्षांनी जयंतरावांना खिंडीत गाठण्यासाठी एकाच तालुक्यातील जिल्हाध्यक्ष दिलेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं डबल गेम खेळत तालुक्यातील जयंत पाटलांचे पारंपरिक विरोधी असणाऱ्या हुतात्मा गटाचे नेते gaurav naikwadi यांना पाठबळ दिलंय. सध्या त्यांच्याकडे शिवसेना जिल्हा समन्वयक पद आहे. याच माध्यमातून ते इथं निधी आणण्याचं काम करतायत. माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक हे पुढचं नाव. जयंत पाटलांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सहकारी माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी काहीच महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. यामुळे जयंत पाटलांना मोठा धक्का बसल्याचं मानलं जात होतं. अजित पवारांनी नाईकांच्या रूपानं jayant patil यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण केलंय. आता तर नाईक यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे शिराळा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत होण्यासह अठ्ठेचाळीस गावातली नाईक गटाला ताकद मिळाली आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे aanandrao pawar. Jayant Patil यांचं राजकारण संपवण्यासाठी शिवसेनेचे aanandrao pawar सुद्धा संधीची वाट पाहत आहेत. ते देखील जयंतरावांचे कट्टर विरोधक मानले जातात. एकनाथ शिंदेंनी जयंत पाटलांच्या विरोधात त्यांना जिल्ह्यात ताकद दिली आहे. त्यांना शासनाच्या माध्यमातून आणि जिल्हा नियोजन समितीतून मतदारसंघातल्या कामांना निधी उपलब्ध करून दिला जातोय. त्यामुळे त्यांची ताकद सुद्धा वाढलेली दिसतीये. पुढचं महत्त्वाचं नाव म्हणजे idris naikwadi. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना idris naikwadi सांगलीचे महापौर होते, पण त्यांची jayant patil यांच्याशी उडालेले खटके आणि पुत्राचा शाही विवाहाच्या कारणानं हकालपट्टी करण्यात आली होती. हाच राग त्यांच्या डोक्यात आजही कायम आहे. यामुळे नायकवडींनी अजित पवारांबरोबर जात जिल्ह्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्के देण्याचं काम केलंय.
अनेक प्रवेश आपल्या पक्षात घडवून आणलेत. विधानसभेला जयंत पाटलांना रोखण्याची रणनीती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा आखली होती. त्यांनी तिन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना तेव्हा ताकद दिली. एकीकडे जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदामुळे मतदारसंघासह सांगली जिल्ह्यात लक्ष घालता येत नव्हतं. त्यामुळे त्यांच्यासह जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं सुद्धा मताधिक्य हे घटलं होतं. अनेक ठिकाणी उमेदवारांचा पराभव झाला. पण आता त्यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. यामुळे ते पूर्ण वेळ आपल्या मतदारसंघासह सांगली जिल्ह्याला देऊ शकणार आहेत. जयंत पाटलांच्या आत्ताच्या या निर्णयामुळे आगामी स्थानिक निवडणुकांसाठी पक्षाला मात्र मोठी संधी मिळणार आहे आणि यासाठी काँग्रेस सुद्धा आग्रही आहे. काँग्रेसचे नेते vishal patil आणि vishwajeet kadam यांनी सुद्धा जयंत पाटलांकडे युतीसह त्यांनीच जिल्ह्यात युतीचं नेतृत्व करावं अशी मागणी केली आहे. यामुळे आता आगामी स्थानिक निवडणुका काँग्रेसबरोबर युतीत होण्याची शक्यता आहे. असं झालं तर महाडिक, निशिकांतदादा आणि नायकवडी यांना टप्प्यात आणून jayant patil त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील अशी चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. विशेष म्हणजे हे विश्लेषण लिहिलं होतं माझे सहकारी अस्लम यांनी.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.